एवढंच नाही तर विशेष करून त्यांनी या सगळ्या काळामध्ये या भागातल्या झोपडपट्टीमधल्या गोरगरीब माणसाचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. विशेषतः नामांतराची लढाई जी झाली त्या लढाईमध्ये आदरणीय कवाडे सरांनी फार मोठी भूमिका घेतली. पण या भूमिकेमध्ये त्यांनी लाँग मार्च काढला आणि महाराष्ट्रामध्ये मोठा संघर्ष केला. आणि ज्यावेळी कॉलेजमध्ये ते प्राध्यापक असताना कॉलेजच्या मॅनेजमेंटने त्यांना नोटीस दिला, त्यावेळी त्यांनी, कारण नियमाप्रमाणे या सगळ्या याच्यामध्ये प्राध्यापक म्हणून नोकरी करत असताना काही अडचणी तयार झाल्या, पण त्यांनी कशाचाही विचार न करता लाँग मार्च काढला आणि त्यांनी या ठिकाणी या आंदोलनात उडी घेतली. त्यावेळी नागपूरमध्ये त्याच काळामध्ये या आंदोलनाकरता अतिशय समर्पित भावनेने काम करणारा, त्यावेळी खऱ्या अर्थाने नामांतराकरता संघर्ष करणारा एक नेता होता, जो या मुवमेंटमधला एक फार महत्त्वाचा दुवा होता, पाया होता, तो म्हणजे उपेंद्र शेंडे. त्यांनी या सगळ्या काळामध्ये भरपूर संघर्ष केला, अनेक आंदोलनं केली, पोलिसांशी अनेक वेळा प्रतिकार झाला, संघर्षाची किंमत मोजावी लागते. आणि मला आठवतं की एकावेळी आंदोलनामध्ये कोर्टासमोर पोलिसांनी हजर केल्यानंतर ते न्यायालयामध्ये 50 रुपये 100 रुपये भरून मग त्याच्या शुअरिटी बॉन्डवर जमानत होती. त्यावेळी एक केस अशी झाली की उपेंद्र आणि त्याच्याबरोबरचे सहकारी ते पैसे भरू शकले नाही, त्यांना जेलमध्ये पाठवलं. आणि नंतर मग 2-4 दिवसानंतर धावपळ करून जे दोस्त मंडळींनी पैसे भरले आणि नंतर त्यांना पुन्हा कोर्टासमोर पेश करून मग त्याची जमानत झाली. म्हणजे त्यांचं शेवटपर्यंत त्यांचं घर, त्यांचं राहणीमान आणि राजकारणात काम करत असताना कधीही कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार त्यांनी केला नाही. या आंबेडकरी जनतेशी, आंबेडकरी विचाराशी, निळ्या झेंड्याशी, रिपब्लिकन पार्टीशी ते नेहमी प्रामाणिकपणे काम करत होते. पण दुर्भाग्य असं होतं की रिपब्लिकन पार्टीमध्ये एकता कधी होत नव्हती अंतर्गत, आणि ते आजही इतिहास तो चालू आहे, त्याबद्दल मी काही बोलणार नाही. पण त्यानंतर निवडणुकीमध्ये उपेंद्रला अनेक वेळा अंतर्गत याच्यामध्ये अडचणी आल्या. अपक्ष म्हणून उभा होता, मला विश्वास होता त्यावेळी की खऱ्या अर्थाने अपक्ष म्हणून देखील त्याची निवडून येण्याची ताकद आणि शक्ती होती. परंतु या सर्व काळामध्ये राजकारणामध्ये जे नंतरचं यश होतं ते त्याला मिळालं नाही. पण त्यांनी कधी आपल्या विचाराशी तडजोड केली नाही, आंबेडकरांच्या विचाराशी तडजोड केली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या उत्तर नागपूरमधल्या गोरगरीब जनतेच्या विकासाशी प्रामाणिकपणाने काम केलं.
विशेषतः नागपूर महानगरपालिका आणि नागपूर इम्प्रूव्हमेंट ट्रस्टमध्ये अनधिकृत लेआउटमध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांचे जे साधारण प्रश्न होते, काही घराचे होते, काही रस्त्याचे होते, पाण्याचे होते, ड्रेनेजचे होते, अनेक प्रश्न कैक वेळा मी नागपूरचा पालकमंत्री असताना त्यावेळी मला अनुभव आहे की अनेक वेळा ते दिल्ली डेलिगेशन घेऊन मला इथे नागपुरात, मुंबईत सातत्याने भेटले. कधी या कामाकरता नाही भेटलं की या कॉन्ट्रॅक्टरला काम द्या, ते ठेकेदाराकडे काम द्या, हे माझी बदली करून द्या, या कामाकरता उपेंद्र शेंडे भेटले नाही. जेव्हा जेव्हा ते भेटायचे तेव्हा तेव्हा त्या वस्तीमधल्या गरीब माणसाच्या हिताकरता, त्याला न्याय मिळावा याकरता ते भेटत होते. प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या विचाराकरता, आपल्या झेंड्याकरता आणि आपल्या जनतेकरता आपल्या स्वतःची चिंता न करणारा एक सामाजिक कार्यकर्ता अशी त्यांची ओळख होती. काही ही गोष्ट खरी आहे की एखादा माणूस जन्माला आला की त्याचा मृत्यू अटळ आहे, हा यावत चंद्र दिवाकरू नियम आहे, त्याला कोणी अपवाद नाही. पण तो जीवनामध्ये जगला किती यापेक्षा जीवन जगला कसा आहे महत्त्वाचा आहे. अतिशय गरिबीच्या आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये अनुकूलता होती, प्रतिकूलता होती, विरोध होता आणि मान सन्मान देखील नव्हता. अशा काळात देखील उपेंद्रनी आपला विचार आणि जनतेशी आपली प्रामाणिकपणा, कटिबद्धता आणि विचारधारेशी कटिबद्धता त्यांनी कायम ठेवली. मला आठवतं, मी एकदा त्याला म्हटलं होतं की तू भाजपच्या तिकिटावर लढ, उत्तर नागपूरमधून. म्हटलं तू रिपब्लिकन पार्टीच्या याच्या तिकिटावर काही निवडून येऊ शकणार नाही. मला म्हणे, मला नितीन भाऊ म्हणे, तुमच्यावर माझा विश्वास आहे, पण मी आजपर्यंत ज्या विचारधारेत काम केलं आता त्याच्यापासून दूर जाणं काही माझ्या मनाला पटत नाही. तर मी म्हटलं जे तुझ्या मनाला पटत नाही ते बिलकुल करू नको, कारण माणसाने, मी या मताचा आहो की आपल्या आयुष्यात आपल्या विचाराला प्राधान्य दिलं पाहिजे आणि जेव्हा आपलं मन सांगतं की हे करायचं नाही तर करू नये, तर मी काही तुला आग्रह करत नाही. आणि त्यामुळे आपल्या विचाराला सर्वोच्चता देणारा आणि दलित पीडित शोषित समाजाच्या हक्काकरता, न्यायाकरता लढणारा बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या विचारावर असीम श्रद्धा ठेवून त्याकरता वाटेल ती किंमत मोजून त्याकरता कार्यरत राहणारा आणि माझ्याकरता राजकारण कितीही बदलत राहिलं, कधी युती झाली कधी नाही झाली, कधी चांगले संबंध होते कधी वाईट संबंध होते, त्या सगळ्या काळामध्ये माझ्या व्यक्तिगत संबंधातला जवळचा मित्र म्हणून मला त्याचा नेहमी साथ मिळाला. त्या काळामध्ये उत्तर नागपूरमध्ये अटल बहादूर सिंग हे पण माझे अतिशय जवळचे मित्र होते आणि अटल बहादूर सिंग साहेबांचाही पण उपेंद्रशी उत्तम संबंध होता. आणि म्हणून अनेक वेळा महानगरपालिकेमुळे आणि नागपूरच्या राजकारणामुळे अनेक वेळा आम्ही सगळे एकत्र यायचो. पण राजकारण कुठल्याही दिशेने गेलं कोणी कोणाबरोबर राहिलं किंवा नाही राहिलं, युती झाली किंवा नाही झाली, तरी पण आमचे व्यक्तिगत संबंध मात्र कधीच बिघडले नाही. आणि म्हणून आज माझ्या जवळच्या अतिशय एका उत्तम मित्राला, सहकाऱ्याला मी गमावलं अशी माझी व्यक्तिगत रूपाने भावना आहे. आणि त्याचबरोबर नागपूरच्या राजकारणामध्ये ही गोष्ट आहे की पिढ्या बदलत असतात, माणसं बदलत असतात, नेते बदलत असतात. मी बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या पहिल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी जनता पार्टीने त्यांना उभं केलं होतं त्या काळात त्यांचा मी लोकसभा निवडणुकीचा उपप्रमुख होतो आणि माझं वय त्यावेळी 22-23 वर्षाचं होतं आणि त्यावेळी राजाभाऊंच्या बरोबर मला प्रवास करण्याची संधी मिळाली, त्यांच्या कार्यक्रम ऐकायला. त्यावेळी सूर्यकांत डोंगरे, रामानंद ढेपे हे त्यावेळी विशेष रूपाने त्यावेळच्या सगळ्या रिपब्लिकन पार्टीमध्ये काम करत होते. आणि मला आठवतं की त्या काळामध्ये उपेंद्र शेंडेही हा बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्याबरोबर रिपब्लिकन पार्टीबरोबर काम करणारा एक प्रमुख कार्यकर्ता होता. आणि म्हणून त्यावेळी जेव्हा मी निरनिराळ्या इलेक्शनमध्ये मिटिंग घेण्याकरता जायचो, फिरायचो, त्यावेळी साधनं नव्हती, स्कूटरवर किंवा लुनावर या भागात फिरत होतो. त्यावेळी हमखास उपेंद्राला मला आठवत आहे, मी माझ्या लुनावर त्या काळात त्याला डबल सीट घेऊन फिरलो, कारण त्यावेळी गाड्या घोड्या नव्हते. अनेक वेळा आम्ही इकडनं तिकडे फिरत होतो, त्यावेळी साधनं नव्हती. पण त्या काळामध्येही पण रिपब्लिकन पार्टीशी कमिटमेंट ठेवणारा असा एक कार्यकर्ता आणि ज्याला जनतेत मान्यता होती. त्याचं सगळ्यात मोठं की नेते खूप मोठे असतात, पण सगळ्याच नेत्यांना जनतेचं प्रेम किंवा मान्यता आणि विश्वास मिळतो हे काही खरं नाही. पण नागपूरमधल्या विशेषतः या उत्तर नागपूरच्या क्षेत्रात आणि पूर्ण विशेषतः आपल्या नागपूरच्या ह्याच्यामध्ये उपेंद्राला नेहमी जनतेचा आशीर्वाद, विश्वास, प्रेम मिळालं आणि नेहमी त्याच्यामागे मोठ्या प्रमाणात लोकं उभे राहिली, ते त्याच्या कार्यामुळे, त्यांच्या गुणवत्तेमुळे आणि त्यांनी लोकांशी ठेवलेल्या संबंधामुळे. त्यामुळे त्यांचं जाणं हे आपल्या सगळ्यांकरताच आपल्यातल्या एक अतिशय उत्तम आणि चांगल्या कार्यकर्त्याला आपण गमावलेलं आहे. आंबेडकर चळवळीचंही मोठं नुकसान झालेलं आहे, पण शेवटी जन्म ज्याचा होतो त्याचा मृत्यू अटळ आहे. असं कधी वाटलं नाही की आपल्याला उपेंद्राला श्रद्धांजली अर्पण करण्याची वेळ येईल, पण काळाच्या इतिहासात ते लिहिलं असेल. त्यामुळे आज ही ह्या ठिकाणी आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता एकत्रित आहोत. मी भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना आत्म्याला शांती मिळो आणि निश्चितपणे त्यांचं जीवन, त्यांचं कार्य हे भविष्यातले जे तरुण पिढी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करत आहेत त्यांना प्रेरणा देणारं राहील असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. मला आज नागपूर जिल्ह्यामध्ये एका कार्यक्रमाला 6 वाजता जायचं, माझ्या ऑफिसने सांगितलं की साहेब आपल्याला जमणार नाही जाणं. ते मी म्हटलं आपण कार्यक्रम उशिरा करू, पण उपेंद्रच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम माझा अतिशय जवळचा मित्र होता आणि कुठल्याही परिस्थितीत त्या कार्यक्रमाला मी जाईन आणि म्हणून मी थोडासा आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो की मला त्या कार्यक्रमाकरता आज जायचं आहे कळमेश्वरमध्ये, त्यामुळे आपल्या कार्यक्रमात मी पूर्ण वेळ उपस्थित राहू शकत नाही, पण मी आपली सगळ्यांची क्षमा मागतो, उपेंद्रजींना श्रद्धांजली अर्पण करतो आणि निश्चितपणे त्यांचं हे दुःख सहन करण्याची शक्ती, ताकद त्यांचे मित्र परिवाराला निश्चितपणे मिळो हीच प्रार्थना करून मी माझं बोलणं संपवतो. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या वतीने देखील मी त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि निश्चितपणे राजकीय क्षेत्रामधून त्यांचं योगदान नागपूरच्या इतिहासात कधी आपण विसरू शकत नाही ही गोष्ट.